Khanapur तालुक्यातील पहिले ॲडव्हान्स्ड रूट कॅनॉल ट्रीटमेंट व कृत्रिम दंतरोपण म्हणजेच डेंटल इम्प्लांट सेंटर आता विट्यात सुरू झाले. येथे ॲडव्हान्स्ड रूट कॅनॉल म्हणजेच रूट कॅनॉल ट्रीटमेंट ही पूर्वीच्या पद्धतीने 3, 4 किंवा 5 सेटिंगमध्ये केली जात होती. तीच ट्रीटमेंट लॅबेमोडसारख्या ॲडव्हान्स दुर्बिणीद्वारे केवळ एकाच सेटिंगमध्ये किंवा एकाच विजिटमध्ये पूर्ण होते. त्यामुळे कमी कालावधीत जर जास्त दातांची ट्रीटमेंट असेल तर 2 ते 3 सेटिंगमध्ये ब्रिज बसवण्यासारख्या ट्रीटमेंट देखील पूर्ण होतात. तसेच या हॉस्पिटलमध्ये स्वतंत्र कृत्रिम दंतरोपण म्हणजेच डेंटल इम्प्लांटसाठी ऑपरेशन थिएटर असणारे हे तालुक्यातील पहिलेच डेंटल हॉस्पिटल आहे. येथील सर्व ट्रीटमेंट हॉस्पिटलमधीलच तज्ज्ञ डॉक्टर्स पूर्ण करतात. डॉक्टर पृथ्वीराज देशमुख व डॉक्टर पूजा देशमुख हे रूट कॅनॉल व इम्प्लांटमधील अनुभवी व दातांमधील MDS म्हणजेच मास्टर्स ऑफ डेंटल सर्जरी हे डिग्री प्राप्त असून सर्वच अत्याधुनिक ट्रीटमेंट ह्या एकाच छताखाली केल्या जातात. चला तर मग, आपल्या दातांच्या कुठल्याही समस्यासाठी आजच भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर देशमुख सुपर स्पेशालिटी दातांचा दवाखाना व रूट कॅनल स्पेशालिटी सेंटर, दृष्टी हॉस्पिटल शेजारी, यशवंत नगर, Vita. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गुरुवारची सकाळ विटेकरांसाठी भयानक ठरली. 11:15च्या दरम्यान विट्यातील पाटील पेट्रोल पंपासमोर नागेवाडीचे पोस्टमन महादेव शिंदे हे विट्यातील काम आटोपून परत जात असताना डंपर खाली सापडून त्यांचा जागीच मृत्यू झाल्याने मोठी खळबळ उडाली. अपघात होऊन 15 ते 20 मिनिटं झाली तरी ॲम्ब्युलन्स फोन करूनही वेळेत आली नसल्याने मृतदेह रस्त्यावरच पडून राहिल्याने मोठी गर्दी झाली होती. याच डंपरने गेल्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात एका महिलेला चिरडले होते. अजूनही या डंपरच्या मागील बाजूस नंबर प्लेट लावली नसल्याचे दिसत आहे. त्यामुळे डंपर मालकांना कशाचीच भीती उरली नसल्याचे दिसले. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मायणी रस्त्यावर प्रचंड वाहतूक असते. पोलिसांनाही दिवसभर काम करूनही ही वाहतूक कंट्रोल होत नाही. याला कारणीभूत नगरपालिका प्रशासन आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला अनधिकृत विक्रेते, खाद्यपदार्थांचे गाडे, रस्त्यावरच पार्किंग केलेल्या मोटारी यामुळे रस्ता वाहतुकीला अपुरा पडत आहे. ज्यावेळी पोलीस अपुरे पडतात तेव्हा तरी नगरपालिका प्रशासनाने जागे होऊन शहरातील रस्त्यावरील खड्डे मुजवणे, अतिक्रमण मोहीम अतिशय कडक करणे गरजेचे बनले आहे. आता नगरपालिकेत बाबर गटाची सत्ता आली आहे. त्यामुळे नवनिर्वाचित नगरसेवक व नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांनी तातडीने यावर बैठक घेऊन खड्डे मुजवणे व अतिक्रमण काढणे, अवैध विक्रेते यांच्यावर कारवाई केली तर भविष्यात पुन्हा असे प्रकार घडणार नाहीत. आज जिथे डंपरचा अपघात झाला तिथेही रस्त्यावरच खड्डा आहे. त्यामुळे आता नगरपालिका प्रशासन नक्कीच जागे होईल व यावर तोडगा काढेल अशी अपेक्षा विटेकर ठेवून आहेत. एकूणच आजच्या विट्यातील मध्यवर्ती ठिकाणी झालेल्या अपघाताने एकाचा नाहक बळी गेल्याने याची मोठी चर्चा सुरू आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.